एकनाथ शिंदे पुणे जिल्ह्याच्या खऱ्या बातम्या द्यायला शिका मधी पण ज्या काही घटना घडल्या आता एकदा पोलिसांचा सा रिपोर्ट त्या ठिकाणी येऊ द्या म्हणजे काय काय घडलं काय काय इतक्या उतावीपणा दाखवतात काय करू आणि काय नाही त्याच्याबद्दलची काही माहिती घेण्याच्या आतच सगळ्या न्यूज देतात अर्थात दे हातूनचा अधिकार आहे परंतु आमची विधानती आहे इतका आता ताईपणा चांगला नाही थोडंसं सबुरीने घेतलं तर जास्त बरं होईल आणि आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय आम्हाला मोठं बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेने दिलंय परंतु त्याचबरोबर प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे ते शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्यामुळं आ, था। जा जा था। ते तसं म्हणणार जाईल तिथं आपल्याला भगवा मय करायचं जिल्हा भगवा करायचा आहे जित ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आहे आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं सांगतो ह्याच्यात विशेष काही नाही तुम्ही किती असे उलट सुलट प्रश्न विचारले तर आम्ही फार एकजुटी ठरवलेलं आहे शेवटी ज्या आम्ही काही जरी सांगितलं पत्रकार मित्रांनो तर जनता जनार्दनांच्या मनामध्ये कुणाच्या हातात सूत्र द्यायची कुणाच्या हातात नाही द्यायचे हे सर्वस्वी आहे आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना स्फूर्ती देण्याच्या करता प्रोत्साहन देण्याच्या करता अशा प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात परंतु शेवटी आम्ही राज्याचं हित डोळ्यांसमोर ठेवून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अरे कसला फैसला फैसला हे दरवर्षीच काम असत पावसाळा संपल्यानंतर आपण एकत्र बसून उन्हाळी हंगाम त्याचं पाण्याचं वाटप शेतीला किती पिण्याच्या करता किती पुढं पाऊस साधारण आपण पंधरा जुलै पर्यंत नाही पडला तर राखीव कोटा किती हे दरवर्षीच नियोजन असत त्याच्यामध्ये आता मी पण त्या मिटिंगला आपले राधाकृष्ण विखे पाटील पत्रकारांना सगुरीचा सल्ला दिला मंत्र्यांनी पण थोडंसं सबुरी अरे सगळ्यांनीच सगळ्यांनीच वागा माझ्या सकट सगळ्यांनी बस स्वर्गात एक मिनिट एक मिनिट मी कुठलं पर्टिक्युलर प्रकरण डोळ्यासमोर ठेवून बोलत नाही पत्र पकडल्यानंतर दाखवा आता परवा पण तो आता चोवीस तास झाले अठ्ठेचाळीस तास झाले ते उसात जाऊन बसला होता आता उसात जाऊन बसला ड्रोन लावले यंत्रणा लावली त्याच्या हातात तो आत्महत्या करण्यापर्यंत ती मजल गेली होती ते सापडलं सगळं थोडस माझं काय म्हणणं आहे घटना अजिबात घडता कामाने या मताशी मी शंभर टक्के जनतेशी पण सहमत आहे तुमच्याशी पण सहमत आहे आमची पण सरकारची तीच भावना आहे पण कुठं घडलं तर त्याचा तपास तातडीनं लागण्याच्या करता देखील काही गोष्टीच तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवाव एवढीच अपेक्षा नाही एकदा ऐका ना हे एक एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं ना ना ना। जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल खुर्च्या तोडत बसाल तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करा या संदर्भात माग कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कोणी कार्यकर्ते असेल त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल दुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्या सवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी ह्यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही जणांचा अतिउत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल मी ते मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईल आता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे त्याच्यामुळं मी आज राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री शहा दिशा करून मी त्याच्याबद्दल दादा या कार्यक्रमात आरोग्य मंत्र्यांनी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का दादा यांनी नाराजी व्यक्त केली की समन्वय लागला असता तर आणखी मोठा आणि राज्यव्यापी कार्यक्रम तिथं पण ते कार्यक्रम करतात कुठं जा म्हटले या तक्रारी मी पण टीव्हीलाच बघितलेल्या आहेत त्याच्याबद्दल एम चे जे आयुक्त आहेत त्यांना सूचना देऊन त्याच्यात तथ्य आहे का जर ज्या महिलांच्या बाबतीत तसं घडलेलं असेल तर त्यांनी देखील तक्रार दिली का त्याचं काही केलेलं असेल तर त्याची शहानिशा केली जाईल त्या बातमींवरून त्याच्या खोलामध्ये केलं जाईल आणि जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल